श्री स्वामी समर्थ. राम राम कोल्हापूरकर. आज आपण आपल्या कोल्हापूरविषयी बोलणार आहोत. आपलं कोल्हापूर म्हणजे जिव्हाळ्याचा विषय. आपण आपल्या कोल्हापूरविषयी जितकं बोलू तितकं कमीच. चला तर सगळ्यात आधी आपण आपली करवीर निवासिनी श्री अंबाबाईविषयी बोलूया. कोल्हापुरातील सर्वात महत्त्वाची ठिकाणे म्हणजे श्री अंबाबाई मंदिर, यालाच महालक्ष्मी मंदिर असंही म्हटलं जातं. न्यू पॅलेस, छत्रपती शिवाजी महाराजांचं वस्तू संग्रहालय आणि रंकाळा तलाव. याशिवाय ज्योतिबा मंदिर, कणेरी मठ, खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर देखील कोल्हापुरातील महत्त्वाची आणि प्रसिद्ध स्थळे आहेत. आपल्या कोल्हापूर जिल्ह्याबद्दल. कोल्हापूर शहर पंचगंगा नदीच्या काठावर वसलेले आहे आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांनी वेढलेले आहे. हे शहर त्याच्या ऐतिहासिक किल्ले, मंदिर, पूर्वीच्या राजघराण्यातील राजेशाही ठिकाणांसाठी ओळखले जाते. भारताचे वैभव आणि भव्यता एक्सप्लोअर करण्यासाठी हे सर्वोत्तम ठिकाणांपैकी एक आहे. कोल्हापूर हे भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईपासून सुमारे 387 किमी अंतरावर आहे आणि ते भारतीय हस्तनिर्मित चामड्याच्या चप्पल, कोल्हापुरी चप्पल आणि त्याच्या अद्वितीय स्थानिक दागिन्यांसाठी प्रसिद्ध आहे. कोल्हापुरी साज नावाचा एक खास प्रकारचा हार. कोल्हापूर हे श्री महालक्ष्मी मंदिरासाठी प्रसिद्ध आहे आणि लोकप्रिय श्रद्धेनुसार देवी महालक्ष्मीने तिचा पती भगवान विष्णूशी झालेल्या भांडणानंतर कोल्हापूरमध्ये राहण्यास सुरुवात केली. कोल्हापूर हे नाव एका पौराणिक कथेवरून पडले आहे, ज्यामध्ये म्हटले आहे की देवी महालक्ष्मीने स्थानिक लोकांवर अत्याचार करणाऱ्या कोल्हासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. मरण्यापूर्वी त्या जागेचे नाव त्याच्या नावावर ठेवावे अशी इच्छा त्या राक्षसाने व्यक्त केली आणि म्हणूनच या प्रदेशाचे नाव कोल्हापूर पडले. भोसले राजघराणे हे कोल्हापूरच्या मौल्यवान मातीतील सत्ताधारी घराणे होते आणि त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असल्याचा अभिमान आहे. राजा छत्रपती शहाजी द्वितीय पुत्र हे कोल्हापूर राज्याचे शेवटचे शासक होते. गेल्या काही वर्षात कोल्हापूरच्या राज्यकर्त्यांनी नाट्य, कुस्ती आणि इतर हस्तकला यांना प्रोत्साहन दिले. आज कोल्हापूर एक आधुनिक आणि औद्योगिक शहर आहे. 1900 फूट उंचीवर वसलेले कोल्हापूर वर्षातील बहुतांश काळ आल्हाददायक हवामान अनुभवते. कोल्हापूरला भेट देण्याचा सर्वोत्तम काळ म्हणजे ऑक्टोबर ते मार्च असतो, परंतु एप्रिल आणि मे या उन्हाळ्याच्या महिन्यात तापमान वाढत असताना ते टाळा. सर्व धार्मिक पार्श्वभूमीचे लोक येथे एकोप्याने राहतात. कोल्हापूरमध्ये बहुसंख्य रहिवासी हिंदू धर्माचे अनुयायी आहेत आणि मराठी ही कोल्हापुरी लोकांची मातृभाषा आहे.
मराठीबरोबरच हिंदी आणि इंग्रजी भाषा देखील बोलल्या जातात. रंगांचा सण म्हणून ओळखले जाणारे होळी, दिवाळी, गणेश चतुर्थी, नवरात्र यांसारखे सण मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. आणि हो, कोल्हापुरी लोक अत्यंत आदरातिथ्य करणारे आणि स्वागतार्ह आहेत. आधुनिक संगम म्हणून कोल्हापूर. आज कोल्हापूर हे प्राचीन परंपरा आणि आधुनिक प्रवाहाचे एक आदर्श वळण आहे. पाणी, सुपीक माती, खनिजे, नैसर्गिक वनस्पती आणि प्राणी संपत्ती यासारख्या नैसर्गिक संसाधनांचा विपुलतेमुळे आधुनिक काळात त्याची वाढ आकर्षक आहे. हा महाराष्ट्रातील सर्वात कृषीदृष्ट्या प्रगत जिल्ह्यांपैकी एक आहे आणि कृषी आधारित उद्योगात अग्रगण्य जिल्हा म्हणून ओळखला जातो. अभियांत्रिकी उत्पादने, शुद्ध साखर आणि कापड निर्मितीमध्येही हा आघाडीवर आहे. आज कोल्हापूर मराठी चित्रपट उद्योगाचे एक प्रमुख केंद्र असल्याचा आणि सर्व भारतीय शहरांमध्ये अधिक दरडोई उत्पन्न असलेल्या शहरांपैकी एक असल्याचा अभिमान बाळगतो. कुटुंब आणि मित्रांसह किमान एकदा तरी कोल्हापूरला भेट देण्याची शिफारस केली जाते. महाराष्ट्रात किंवा कोल्हापूर जिल्ह्यात राहणारे सुट्टीचे चाहते आणि प्रवासाचे चाहते कॅम्पिंग आणि ट्रेकिंगसाठी एक दिवसाची सहल किंवा आठवड्याची शेवटी ट्रिप करू शकतात. त्याशिवाय संपूर्ण भारतात आणि परदेशातील पर्यटक या भव्य शहराचा शोध घेण्यासाठी आणि कोल्हापूरचा एक मजेदार, समृद्ध आणि आनंददायी अनुभव घेण्यासाठी आठवड्याभराची सहल करू शकतात. कोल्हापूर जिल्ह्यात पर्यटकांसाठी अनेक ठिकाणे आहेत आणि त्यांच्या आवडीनुसार ते हे विचित्र ठिकाण एक्सप्लोअर करू शकतात. कोल्हापूर बस, ट्रेन आणि विमानांनी चांगले जोडलेले आहे, जे तुम्हाला सौंदर्य आणि राजेशाहीच्या या सुंदर ठिकाणी पोहोचण्यास मदत करू शकते. श्री महालक्ष्मी मंदिर. हे मंदिर कोल्हापूर शहराच्या मध्यभागी आहे. 51 शक्तिपीठांपैकी एक आहे. या मंदिराला दक्षिण काशी म्हणूनही ओळखले जाते. न्यू पॅलेस हे कोल्हापूरच्या मराठा शासकांनी बांधलेले एक सुंदर ठिकाण आहे. येथे छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित अनेक वस्तू आणि कलाकृती आहेत. रंकाळा तलाव हे एक सुंदर शांत ठिकाण आहे, जे पर्यटकांसाठी एक आकर्षक स्थळ आहे. येथे नौकाविहार आणि पर्यटनासाठी चांगली सोय आहे. ज्योतिबा मंदिर हे मंदिर कोल्हापूर जिल्ह्यातील एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. कणेरी मठ हे एक सुंदर आणि शांत ठिकाण आहे. खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर हे मंदिर कोल्हापूर जिल्ह्यातील एक प्राचीन मंदिर आहे, जे स्थापत्यकलेसाठी प्रसिद्ध आहे. आता यात सगळ्या ठिकाणांबद्दल थोड्या विस्तारित प्रमाणात माहिती पाहू.
श्री अंबाबाई मंदिर कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील श्री अंबाबाई हे मंदिर 51 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या 3.5 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ असून यास दक्षिण काशी असेही संबोधले जाते. श्री अंबाबाई मंदिराचा पुराणातही उल्लेख आढळतो. श्री अंबाबाई मंदिर पश्चिमाभिमुख असून मुख्य प्रवेशद्वारावर नगारखाना आहे. पश्चिमेला असलेल्या मुख्य दरवाजाशिवाय उत्तर, पूर्व आणि दक्षिणेला प्रवेशद्वारे आहेत. उत्तर दरवाजाला एक मोठी घंटा असून दिवसातून 5 वेळा ती वाजवली जाते. या दरवाजाला घाटी दरवाजा असे म्हणतात. पूर्वेकडे असलेल्या मोठ्या घुमटाखाली श्री महालक्ष्मीची मूर्ती आहे व उत्तरेकडे आणि दक्षिणेकडे असलेल्या दोन छोट्या घुमटांखाली महालक्ष्मी आणि महासरस्वतीच्या मूर्ती आहेत. देवळाच्या मुख्य इमारतीच्या प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर जो मंडप लागतो त्या मंडपाला प्रवेश मंडप किंवा गरुड मंडप असे म्हणतात. आश्विन नवरात्रोत्सवात महालक्ष्मी चांदीची प्रतिमा त्या ठिकाणी तयार करण्यात आलेल्या दगडी चौथऱ्यावर बसवून तिची पूजा करतात. कोल्हापूरमधील महालक्ष्मीचे हे मंदिर पश्चिमाभिमुख असून महाद्वार पश्चिमेकडे आहे. महालक्ष्मी हे जागृत देवस्थान व नवसाला पावणारी देवी असल्यामुळे नवस फेडण्यासाठी सर्व काळ जनतेचा ओघ असतो. शुक्रवार, मंगळवार हे देवीचे दिवस मानले जातात. प्रत्येक शुक्रवारी देवळाच्या पटांगणात पालखीमधून देवीच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात येते. श्री अंबाबाई मंदिर हे शहरातील मध्यवर्ती भागात असून मध्यवर्ती बस स्थानक किंवा रेल्वे स्थानकापासून 3 किमी अंतरावर आहे. या ठिकाणी जायला खूप साऱ्या रिक्षा उपलब्ध आहेत. रंकाळा तलाव. रंकाळा हे कोल्हापुरातील पर्यटकांचे आवडते आणि प्रेक्षणीय स्थळ आहे. महालक्ष्मी मंदिरानंतर रंकाळा तलाव हे कोल्हापूर शहरात दुसऱ्या क्रमांकाचे प्रसिद्ध ठिकाण आहे. रंकाळा तलाव हे रंकाळा चौपाटी म्हणूनही ओळखले जाते. रंकाळा तलाव महालक्ष्मी मंदिरापासून अवघ्या 2 किमी अंतरावर आहे. रंकाळा तलावाचे विकास काम राजा शाहू महाराज यांनी केले. रंकाळा तलाव पसरलेला असून त्याची मध्यभागी खोली सुमारे 35 फूट आहे. रंकाळा तलावाचे अतिशय सुंदर असे सुशोभीकरण करण्यात आले आहे. तलावाभोवती नारळाची झाडे आहेत, जी तलावाच्या सौंदर्यात आणखी भर घालतात. तलावाभोवती चौपाटीसारखी सुंदर तटबंदी करण्यात आली. येथे बसून पर्यटक निसर्ग सौंदर्याचा आनंद लुटतात. बोटिंग तसेच तलावाच्या किनाऱ्यावर असलेल्या खाद्यपदार्थांच्या विविध स्टॉल्समुळे येथे फिरताना पर्यटकांना चौपाटीवर फेरफटका मारल्याचा फील येतो. आता या ठिकाणी जायला रिक्षा उपलब्ध आहेत. New palace museum, Kolhapur. New palace म्हणजेच भवानी मंडप.
कसबा बावडा मार्गावर ही एक प्राचीन इमारत आहे. 1877 ते 1884 या कालावधीत ही इमारत बांधली गेली. काळ्या सपाट केलेल्या दगडांचा एक उत्कृष्ट नमुना बांधला आहे. या इमारतीला लागूनच एक बाग आहे. त्याला दगडांच्या भिंतीचे व तारेचे कुंपण आहे. 1878मध्ये येथे घड्याळ बसवले. थोड्या थोड्या अंतरावर येथे बुरुज आहेत. प्रत्येक काचेवर शिवाजी महाराजांच्या जीवनाविषयी लिहिले आहे. येथे प्राणी संग्रहालय व मैदानाची जमीन आहे. आजचे श्रीमंत शाहू महाराजांचे निवासस्थान आहे. न्यू पॅलेसच्या आतील बाजूस छत्रपती शाहू महाराजांच्या वस्तुसंग्रहालयासाठी जागा केली आहे, ज्याच्यावरून कोल्हापूर राज्यकर्त्यांची आठवण होते. न्यू पॅलेस हे शहरातील कसबा बावडा रस्त्यावर बस स्थानक किंवा रेल्वे स्थानकापासून 3 किमी अंतरावर आहे. या ठिकाणी जायला रिक्षा उपलब्ध आहेत. श्री ज्योतिबा मंदिर. ज्योतिबा हे मंदिर महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील मंदिर आहे. ज्योतिबा हे दैवत शिव व सूर्याचे रूप मानण्यात येते. ज्योतिबा या देवतेला ज्योतिर्लिंग, केदारलिंग, रवळनाथ, सौदागर अशा विविध नावांनीही उल्लेखतात. ज्योतिबा डोंगरावर 3 प्रमुख देवळे आहेत. श्री ज्योतिबाचा अवतार असलेल्या केदारलिंग, केदारेश्वर व रामलिंगाचे आहेत. हे मंदिर डोंगरावर असून या डोंगराला ज्योतिबा डोंगर नावाने ओळखले जाते. हे मंदिर शहरापासून 14 किमी अंतरावर आहे. ज्योतिबा डोंगराला वाडी रत्नागिरी देखील म्हणतात. ज्योतिबा मंदिर. ज्योतिबा मंदिर हे महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील मंदिर आहे. ज्योतिबा हे दैवत शिवसूर्याचे रूप मानण्यात येते. ज्योतिबाच्या जन्मदिवशी रविवारी व श्रावण शुद्ध षष्ठीला येथे भाविकांची गर्दी होते. रत्नासुरावर मिळवलेल्या विजयाप्रित्यर्थ चैत्री पौर्णिमेस येथे भव्य जत्रा भरते. महाराष्ट्र राज्य व देशाच्या इतर भागातूनही लाखो भाविक येथे येतात. ज्योतिबाचा डोंगर माणसांनी अक्षरशः फुलून जातो. चैत्री पौर्णिमेच्या दिवशी ज्योतिबाच्या मूर्तीची प्रदक्षिणा देवळाभोवती घातली जाते. नंतर ज्योतिबाच्या चांदीच्या मूर्तीची मिरवणूक पालखीतून वाजत गाजत यमाई देवीच्या मंदिराकडे निघते. या मिरवणुकीत अनेक सासनकाठ्या नाचवत नेल्या जातात. ज्योतिबाच्या यात्रेत 50हून अधिक छोट्या मोठ्या सासनकाठ्या असतात. ज्योतिबा डोंगर हे शहरापासून 14 किमी अंतरावर आहे. या ठिकाणी जायला रिक्षा, सार्वजनिक बस, खाजगी टॅक्सी उपलब्ध आहेत. श्री नृसिंहवाडी मंदिर. दत्तप्रभूंचे दुसरे अवतार म्हणून ज्यांना ओळखले जाते अशा नृसिंह सरस्वतींच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या क्षेत्राला दत्तभक्तांमध्ये दत्तप्रभूंची राजधानी म्हणून स्थान आहे. वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबे स्वामींनी भारत भ्रमण केल्यानंतर येथे वास्तव्य केले. नृसिंह सरस्वतीच्या पावन वास्तव्यामुळेच या क्षेत्राला नृसिंह वाटिका म्हणून ओळखले जाऊ लागले. हीच आमच्या कोल्हापूरची आजची नृसिंहवाडी अथवा नरसोबाची वाडी होय. नृसिंहवाडी हे तीर्थस्थळ कृष्णा पंचगंगा नदीच्या तीरावर वसले आहे.
हे ठिकाण कोल्हापूर शहरापासून 50 किमी अंतरावर आहे. या ठिकाणी जायला टॅक्सी, रिक्षा इत्यादी सुविधा उपलब्ध आहेत. श्री बाळूमामा मंदिर. श्री बाळूमामा हे धनगर समाजात जन्मलेले परंतु सर्व धर्माचे संत म्हणून ओळखले जातात. श्री बाळूमामा यांची समाधी आदमापूर येथे आहे. रविवारी, अमावस्या, पौर्णिमेस येथे नागरिकांची गर्दी होतच असते. हे ठिकाण कोल्हापूर शहरापासून 50 किमी अंतरावर आहे. या ठिकाणी जायला बस, टॅक्सी, रिक्षा इत्यादी सुविधा उपलब्ध आहेत. श्री कोपेश्वर मंदिर, खिद्रापूर. श्री कोपेश्वर मंदिर, खिद्रापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर गावातील कोपेश्वर मंदिर हे स्थापत्यकलेचा अद्भुत नमुना आहे. हे मंदिर कृष्णा नदीच्या काठावर वसलेले असून महादेव व भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या मंदिराला भारत सरकारकडून राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आले आहे. या कोपेश्वर मंदिरात एकूण 108 खांब असून इथला स्वर्ग मंडप 48 खांबांवर उभा आहे. हे ठिकाण कोल्हापूर शहरापासून 60 किमी अंतरावर असून या ठिकाणी जायला बस, टॅक्सी, रिक्षा इत्यादी सुविधा उपलब्ध आहेत. पन्हाळा किल्ला. अहो, पन्हाळा किल्ल्याचा एक वेगळाच इतिहास आहे. पन्हाळा किल्ला हा सह्याद्री पर्वतरांगेत वसलेला आहे. 11व्या शतकात हा किल्ला बांधण्यात आला होता. सन 1659 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळा किल्ला आपल्या ताब्यात घेतला होता. याच किल्ल्याच्या पायथ्याशी पावनखिंड आहे, जेथे वीर बाजीप्रभू देशपांडे व त्यांच्या सैन्याने छत्रपती शिवाजी महाराजांना मुघलांच्या वेढ्यातून बाहेर काढले. पन्हाळा किल्ला हे कोल्हापूर शहरापासून 25 किमी अंतरावर असून त्या ठिकाणी जायला बस, टॅक्सी, रिक्षा इत्यादी सुविधा उपलब्ध आहेत. दाजीपूर अभयारण्य. दाजीपूर वन्यजीव अभयारण्य हे महाराष्ट्र राज्यातील एक संरक्षित क्षेत्र असून हे ठिकाण सह्याद्री पर्वतरांगेत वसलेले आहे. या अरण्यात मुख्यतः गवा हा प्राणी आढळतो. या व्यतिरिक्त या अभयारण्यात हरिण, सांबर, चितळ इत्यादी प्राणीही आढळतात. नागरिकांना वन्यजीव पाहण्यासाठी अभयारण्यात सफारीची सुविधा उपलब्ध आहेत. या अभयारण्याला भेट देण्याचा सर्वोत्तम काळ ऑक्टोबर ते मे दरम्यान असतो, जेव्हा हवामान आल्हाददायक असते आणि वन्यजीव सक्रिय असतात. या अभयारण्यात रात्रभर मुक्काम करू इच्छिणाऱ्या पर्यटकांसाठी निवासाचीही सोय आहे. दाजीपूर अभयारण्य कोल्हापूर शहरापासून 60 किमी अंतरावर असून जायला बस, टॅक्सी इत्यादी सुविधा उपलब्ध आहेत. श्री स्वामी समर्थ. पुढील भागात मी तुम्हाला कोल्हापूरच्या खाद्य संस्कृतीविषयी माहिती सांगेन. पुढील भाग पाहायला विसरू नका, पण तो पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईबही नक्की करा. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.